आजच्या ज्या गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये माणसं कशा पद्धतीने रिॲक्ट होतात, वेगवेगळ्या प्रसंगांना कशी रिॲक्ट होतात, त्यांचे नातेवाईक, आजूबाजूची माणसं कशी रिॲक्ट होतात, हे मला सांगायला खूप आवडतं. आणि या सगळ्यामध्ये खरं तर निपुणला ही कॉन्सेप्ट सुचली होती. आणि मी गमतीने म्हणतो पण की म्हणजे माणूस हा पण एक प्राणीच आहे हे लोक विसरतात.
अगदीच, अगदीच, अगदीच. हां.
त्याच्या रील्समधला त्याचा अभिनय हा कम्प्लिटली वेगळाच आहे.
वेगळाच असतो. होय, होय.
त्याचं बोलणं, त्याचं ज्या पद्धतीची त्याची वाक्यरचना असते, ज्या पद्धतीचा त्याचा अभिनय असतो, ते सगळंच वेगळं आहे.
बरोबर. बॉडी लँग्वेज सुद्धा सगळं, सगळं, सगळं. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय, 1 2 3 4. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आज खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे. बरं, तर चित्रपट हा एका साध्या दिग्दर्शकाने, साध्या कलाकाराने, साध्या निर्मात्याने असं नाही केला आहे, तर सगळेच निर्माते, सगळेच कलाकार आणि दिग्दर्शक ठार वेडे असे आहेत. कारण म्हणजे त्यांची अशी ती एक अशी मूठ बनली आहे ना त्यांची की त्याच्यामधून असा कोणताच व्यक्ती असा नाही की जो क्रिएटिव्ह माइंडचा नाही आहे. सगळेच क्रिएटिव्ह माइंडचे एकापेक्षा एक आणि दमदार असे आहेत. या चित्रपटाचा दिग्दर्शक वरुण दादा माझ्यासोबत आहे. दादा, काय सांगशील, कुठून डोक्यामध्ये हे खूळ येतं असा चित्रपट करायचा आहे? आणि खरंच ही कन्सेप्ट मला तर वाटतं, मी तरी जेव्हापासून मी चित्रपट बघायला सुरुवात केली तेव्हापासून मला पहिल्यांदाच ही कन्सेप्ट दिसली आहे. काय सांगशील एकंदरीत, किती वेडं व्हावं लागतं असली सगळी कन्सेप्ट डोक्यातून येण्यासाठी, काय सांगशील?
मला वाटतं ना, मला स्वतःला माणसांच्या गोष्टी सांगायला खूप आवडतं, ज्या आत्ताच्या काळामध्ये घडतात. म्हणजे आजच्या ज्या गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये माणसं कशा पद्धतीने रिॲक्ट होतात, वेगवेगळ्या प्रसंगांना कशी रिॲक्ट होतात, त्यांचे नातेवाईक, आजूबाजूची माणसं कशी रिॲक्ट होतात, हे मला सांगायला खूप आवडतं. आणि या सगळ्यामध्ये खरं तर निपुणला ही कॉन्सेप्ट सुचली होती की एक कपल आहे आणि आत्ता ना ओव्हरऑलच ट्रेंड असा आहे की आपण कदाचित म्हणूया की शहरी भागामध्ये तो आहे की लोकांना असं वाटतं की नाही, आम्ही दोघंच बरे आहोत, ज्याच्यामध्ये काहीच चूक नाही आहे.
बरोबर. बरे आहोत. होय.
पण बाळाला जन्म देणं हे आता थोडंसं आपण म्हणूया की दूर होत चालली आहेत लोकं.
खूप मोठी स्टेटमेंट सुद्धा वाटते त्यांना, असं पण बोलू शकतो आपण.
मला अगदी विचारशील ना तर मला ते पटूही शकतं, म्हणजे मला कुठेच ते चुकीचं वाटत नाही. कारण मला वाटतं की बाळाला जन्म देणं हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूप गांभीर्याने घेण्याचाच निर्णय आहे.
बरोबर.
सो तो कुठल्याही एका वेगळ्याच काहीतरी गोष्टींचा विचार करून किंवा एक वेगळ्या गोष्टी मनामध्ये ठरवून घेण्याचा किंवा एखाद्या प्रेशरमध्ये घेण्याचा पण निर्णय नाही आहे.
अगदीच.
सो मला जे कोणी अशा पद्धतीने निर्णय घेतात की बाळ नको, मला अत्यंत रिस्पेक्टच वाटतो त्यांच्याबद्दल, कारण तो त्यांचा निर्णय आहे सर्वस्वी. दुसरं एक हेही वाटतं की आता लोकं पेट पॅरेंटिंग पण त्याच्याकडे जास्त तो एक लोकांना जास्त प्रेफर करतात लोकं की ते असावं.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
आणि मी गमतीने म्हणतो पण की म्हणजे माणूस हा पण एक प्राणीच आहे हे लोकं विसरतात.
अगदीच, अगदीच, अगदीच. हां.
पण जोक्स अपार्ट, पण मुद्दा मला असा वाटतो ना की बाळाचं संगोपन हा इतका एक एक्साइटमेंटपासून सुरू होणारा प्रवास हा कित्येकदा दडपण पण देतो, एक मजा मस्ती पण त्याच्यामध्ये असते, पण पुन्हा गांभीर्याने घेण्याचा पण विषय आहे.
असतेच. बरोबर, बरोबर.
आणि एक कपल जे खरं तर आत्ता नुकतंच लग्न झालं आहे आणि चुकून प्रेग्नंट ती राहिली आहे आणि त्याच्यातनं हे लक्षात येतं की ती प्रेग्नन्सी ही सिंगल नाही आहे, ते क्वार्टरप्लेट्स आहेत.
सिंगल नाही आहे. हां.
सो 4 बाळं होणार आहेत.
आता या सिच्युएशनमध्ये सगळ्याच गोष्टी चौपट होणार आहेत. म्हणजे आजूबाजूच्या रिॲक्शन्सपासनं त्यांनी काय करायचं हे सगळंच आता वाढणार आहे.
बरोबर बरोबर.
तर अशा सिच्युएशनमध्ये पुन्हा आत्ताची माणसं, आत्ताचं एक कपल काय पद्धतीने रिॲक्ट होईल आणि त्याचीही खरं तर कथा मांडावीशी वाटली.
नक्कीच. बरं, तर जसं मी सुरुवातीला यांचं इंट्रोडक्शन करून दिलं की सगळे तुम्ही ठार वेड आहेत, एकापेक्षा एक असे क्रिएटिव्ह माइंडचे माणसं आहेत. किती भारी वाटतं की आपण अशा चित्रपटामध्ये काम करतो किंवा आपण अशा चित्रपट बनवतो जिकडे आपण आपले मित्रच आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबतचे कम्फर्ट झोन वेगळा असतोच असतो, पण त्यांच्यासोबत काम करताना सुद्धा कधी कधी थोडंफार दडपण येतं. कारण का असं ना की बाबा माझा मित्र जरी असला तरी त्याच्याकडून तर तसं काम होईल का? काय सांगशील एकंदरीत या सगळ्या कास्टबद्दल सुद्धा आणि सगळ्या प्रोसेसबद्दल सुद्धा?
मला वाटतं ना, ही जी मैत्री असते ना ती मुळातच याच्यामुळेच होते, कारण तुम्ही एकमेकांचं काम तुम्हाला प्रचंड आवडत असतं आणि एकत्र काम करावं असं वाटत असतं, त्यामुळेच ही मैत्री निर्माण होते.
बरोबर. होय.
ती अशी शाळेतली मैत्री किंवा कॉलेजमध्ये झालेली अशी मैत्री नसते की अरे हा माझा निपुणच्या बाबतीमध्ये, निपुण कॉलेजमध्ये माझा ज्युनियर होता, त्याचा आणि माझं कॉलेजही वेगळं होतं, पण मला कायम असं वाटायचं की तो खूप कमाल काम करतोय आणि कधीतरी एकत्र काम करता येईल का, असं म्हणून आम्ही नाटकापासून खरं तर सुरुवात केली.
अच्छा. होय होय, अगदीच
सो त्यामुळे ती मैत्री ही कलेची झालेली असल्यामुळे पुन्हा पुन्हा ते असं वाटतच राहतं की मग जर का फिल्म लिहायची असेल तर मग एकत्र लिहूया का, आणि मग एकत्र लिहिलेल्या फिल्ममध्ये मला स्वतःला असं वाटत होतं की ते पात्र असं आहे की निपुणनीच काम करावं.
बरोबर बरोबर. अच्छा.
त्यामुळे मग असा निर्णय झाला की मी त्याला विचारलं की तुला काम करायला आवडेल का, तो म्हणाला तुला जर राहणार असेल तर डेफिनेटली आवडेल. सो त्यामुळे मग निपुण पण त्याच्यामध्ये आला. सो मैत्री तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग हा असतो की तो एक खूप चांगला कलाकार असणं पण तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं असतं. बरोबर बरोबर.
त्यामुळेच ती मैत्री टिकते आणि त्यातून अशी काहीतरी कामं होऊ शकतात.
अगदीच. बरं, तर यासोबत करण सुद्धा आहे, कारण का करणला तर आपण सगळेजण बघतच आलो आहोत. रील स्टार बोलण्यापेक्षा मित्र बोलणे की कॉन्टेंट क्रिएटर, एक खूप चांगला इन्फ्लुएन्सर आपण बोलू शकतो. त्याची निवड का करावी वाटली? कारण का त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप चांगले चांगले असे कलाकार आपल्यासाठी इंडस्ट्रीमध्ये आहेतच आहेत. एक नव्या नवख्या कलाकाराला घेऊन चित्रपटामध्ये काम करणं, ते सुद्धा एका मेन कॅरेक्टरचा मित्र, ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं काम असतं. काय सांगशील त्या सगळ्याबद्दल?
नाही, त्याचं पात्र अत्यंत महत्त्वाचंच आहे, कारण आजच्या काळामध्ये तो समीर जे पात्र आहे त्याचा तो एकमेव मित्र आहे. पुन्हा कॉन्सेप्ट इतकी युनिक होती ना की असं वाटलं की तो मित्र पण युनिकच असावा, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही आहे ते अत्यंत युनिकच आहे आणि त्यामुळेच त्यांची ही युनिक केस आलेली आहे समोर.
असलावच. हां, बरोबर.
आणि मग अशा वेळेला एका युनिक मित्राचा विचार करताना असं वाटलं की तो ना त्याची ना एक ॲक्टिंग स्टाईलच वेगळी असावी.
हो हो,
सो करणचं मला ते खूप आवडतं की तो त्या अर्थाने प्रॅक्टिसिंग ॲक्टर नसल्यामुळे त्याच्या रील्समधला त्याचा अभिनय हा कम्प्लिटली वेगळाच आहे.
वेगळाच असतो. होय होय,
त्याचं बोलणं, त्याचं ज्या पद्धतीची त्याची वाक्यरचना असते, ज्या पद्धतीचा त्याचा अभिनय असतो, ते सगळंच वेगळं आहे.
बरोबर. बॉडी लँग्वेज सुद्धा सगळं सगळं सगळं.
आणि ते तू नॉर्मल ह्याच्यामध्ये ना तुला असं वाटू शकतं की अरे हे किती सरप्रायझिंग एक कॅरेक्टर काहीतरी आलंय.
बरोबर बरोबर बरोबर
सो त्यामुळे खरं तर पूर्णपणे करणची निवड झाली होती. आणि मला त्यामुळे त्याच्यामध्ये ना एक दिग्दर्शक म्हणून तो स्वार्थ असतो की आपण अशा कलाकारांसोबत काम करून बघूया की जिथे आपल्याला मजा येणार आहे त्याच्यासोबत काम करताना, म्हणजे एक वेगळीच मजा येणार आहे, कारण त्याचा सूरच वेगळा असणार आहे, आपला दिग्दर्शनाचा सूर वेगळा असणार आहे.
बरोबर. होय होय, वेगळा असणार आहे.
आता याच्यातनं काय तयार होतंय बघूया. सो म्हणून खरं तर करणची निवड झाली.
म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की जे व्यक्ती किंबहुना जे कलाकार थोडे कच्चे असतात त्यांच्यासोबत काम करायला खरंच खूप भारी मजा येते, कारण का ते नवीनही शिकले, नवीन आहे, नवीन करण्यासाठी आलेले असतात, त्यांच्याकडून आपल्याला नवीन गोष्टी काढायला सुद्धा मिळतात. ही झाली चित्रपटाच्या कलाकारांची बात. निपुणबद्दल तू बोललास, करणबद्दल बोललास. एक चित्रपटाची स्टोरीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आणि तेवढी दमदार लागते. जर दिग्दर्शकाला ती स्टोरी आवडली तर तो चित्रपट खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रदर्शित सुद्धा होऊ शकतो आणि तेवढ्या चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांना आवडू सुद्धा शकतो. काय सांगशील, दिग्दर्शक म्हणून सुद्धा या स्टोरीकडे कशा पद्धतीने बघतोस आणि सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा या स्टोरीकडे कशा पद्धतीने बघतोस?
मला वाटतं ना की कुठलीही कथा त्याच्यामध्ये तुम्ही जर का सर्वांगाने त्याचा विचार केला एखाद्या सिच्युएशनचा, तर ती खूप इंटरेस्टिंग पद्धतीने मांडली जाऊ शकते आणि प्रेक्षकांना तीच आवडते. म्हणजे मी कित्येकदा लिखाणाच्या बाबतीमध्ये म्हणतो ना की कोडं जितकं अवघड तुम्ही रचाल तेवढंच ते सोडवायला मजा येणार आहे.
मजा येते हो, खरंच खरंच.
सो कित्येकदा लेखकांच्या बाबतीत असं होतं ना की ते पटकन ते कोडं स्वतःसाठीच अवघड करायचा प्रयत्न करत नाहीत, कारण असं वाटतं की हे सुटणार आहे का नाही माझ्याच्याने.
सुटणार आहे का नाही, बरोबर.
पण मला एक्झॅक्टली उलटं वाटतं की तुम्ही कथानकेमध्ये इतके वेगवेगळ्या सिच्युएशनचा विचार करायला पाहिजे आणि मग आता त्याच्यातनं हे कसे बाहेर पडतील याचा विचार तुम्हाला येईलच नंतर. सो त्यामुळे ती कथा रचतानाच आम्ही अशा पद्धतीने रचली की ती एका पीकला पोचते, मग त्याच्यानंतर त्यांच्या रिॲक्शन्स कपलच्या काय होतात असा सर्वांगानेच विचार त्या लेखनामध्ये झाला होता. सो त्यामुळे मला डेफिनेटली वाटतं की प्रेक्षकांना एका कपलची त्या अर्थाने तो प्रवास बघायला खूप आवडेल.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी गप्पा चालू आहेत. तुर्तास मी जरा थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकार मित्रमंडळींसुद्धा त्यासोबत गप्पा मारायच्यात. जसं सगळेजण म्हणतात की चित्रपट हा यूथसाठी आहेच आहे, पण मला तर असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांसोबत जाऊन बघण्यासारखं आहे, कारण का आपले विचार आणि आपल्या आईवडिलांच्या विचारामध्ये आता खरंच खूप मोठी तफावत निर्माण झाली आहे. कुठेतरी ही पोकळी हा चित्रपट भरून काढू शकतो. खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इकडे थांबतो दादा. धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much. Thank you, thank you.